लग्नाचा सीझन चालू झालेला आहे मंडळी. बरीच रिलेटिव्ज इकडे तिकडे आजूबाजूला बऱ्याच जणांचे लग्न जमतायत, होत आहेत आणि त्यासाठी मेन म्हणजे आपल्या अंगावरची साडी. साडी ही शोभून दिसण्यासाठी बरेच वेळा खरेदी केली जाते, पण ऑनलाईन ऑफलाईन साडी आणल्यानंतर बरेच वेळा कन्फ्युजन होतं की साडी कुठली आणताना कलर छान वाटतो, पण घरी आणून नेसल्यानंतर कलर कॉम्बिनेशन जरा आवडत नाही किंवा नंतर घेतल्यानंतर ती साडी 2-3 दिवसांनी असं वाटतं की अरे हा कलर घेतला असता बरं झालं असतं. त्यासाठीचा आजचा हा खास व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्हाला साडीवरचं कलर कॉम्बिनेशन आणि डिझाईन कळावं आणि अंगावर घातल्यानंतर ती कशा पद्धतीने दिसते. तर अशा साड्यांचं कॉम्बिनेशन आजच्या व्हिडिओमध्ये आहे की ज्या नजरेत भरतील आणि एक घेतल्यानंतर लो बजेटमध्ये आणि घेतल्यानंतर एकदम सुंदर दिसतील आणि नक्की लोक विचारतील ती ही साडी कुठून घेतली. असे एका साडीत एक सुंदर असे कलर कॉम्बिनेशन जे लग्नासाठी एकदम परफेक्ट आहेत, ट्रेंडी फॅन्सी आहेत, असे डिझाईन कलर तुमच्यापर्यंत आज मी घेऊन आलेले आहे. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.